लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील सर्वच जागांवर मतदान पार पडलंय. भल्या भल्या राजकीय विश्लेषकांना चक्रावून सोडणारे चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळेल असा अंदाज अनेकांचा आहे. किंबहुना कुठल्या जागेवर कोण जिंकेल याचा अंदाज बांधणंही कठीण होऊन बसलेलं आहे. तर या निवडणुकीत एक गोष्ट मात्र निश्चित ठरणार आहे, ती म्हणजे शिवसेना कुणाची. 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील 40 आमदारांनी बंड केलं आणि राज्यात भाजपसोबत सत्तेत बसले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. पुढे शिंदेच्या नेतृत्वातील पक्षाला शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्हही मिळालं. मात्र माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे कायम दावा करत आलेले आहेत की खरी शिवसेना ही मुळात आमचीच आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुतीत आहे, तर महायुतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा गट आणि भाजप असंही आहे. भाजपाच्या वाटेला महायुतीत जास्त जागा मिळाल्या आहेत. त्यामागोमाग एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळालेल्या जागा आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्रातील 48 पैकी 15 जागा लढवत आहे. या 48 पैकी शिवसेना शिंदे विरुद्ध ठाकरे अशी 13 जागांची लढत आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये उत्तर मुंबई पश्चिम रवींद्र वायकर शिंदे गट विरुद्ध अमोल कीर्तीकर ठाकरे गट, शिवसेना मध्य मुंबई राहुल शेवाळे हे शिंदे गटाकडून आहेत, तर अनिल देसाई हे ठाकरे गटाकडून आहेत. दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधव हे शिंदे गटाकडून, तर अरविंद सावंत हे ठाकरे गटाकडून. बुलढाण्यात प्रतापराव जाधव हे शिंदे गटाकडून आहेत, तर नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटाकडून आहेत. यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील ह्या शिवसेनेच्या शिंदे गटाकडून आहेत, विरुद्ध संजय देशमुख हे ठाकरे गटाकडून आहेत. हिंगोलीमध्ये बाबूराव कदम हे शिंदे गटाकडून आहेत, तर नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाकडून आहेत. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे हे शिंदे गटाकडून आहेत, तर चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटाकडून आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे शिंदे गटाकडून आहेत, तर राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाकडून आहेत. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे हे शिंदे गटाकडून आहेत, तर भाऊसाहेब वाकचौरे हे ठाकरे गटाकडून आहेत. मावळमध्ये श्रीरंग बारणे हे शिवसेनेच्या शिंदे गटाकडून आहेत, तर संजोग वाघेरे हे ठाकरे गटाकडून आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे हे शिंदे गटाकडून आहेत, तर वैशाली दरेकर हे ठाकरे गटाकडून आहेत. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के हे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत, तर राजन विचारे हे ठाकरे गटाकडून आहेत. हातकणंगल्यामध्ये धैर्यशील माने हे शिंदे गटाकडून आहेत, तर सत्यजित पाटील हे ठाकरे गटाकडून आहेत. कधी काळी एकाच पक्षात शिवसेनेत काम करणारे नेते आता एकमेकांविरुद्ध उभे ठाकलेले पाहायला मिळतात. तळागाळाला शिवसैनिक नेमकं कुणाच्या बाजूने उभा राहतो हे 4 जूनला स्पष्ट निकालातून होणार आहे.